Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
नायगाव खुर्द शिवारातील टाकळी धरणाच्या पाण्यात आढळून आलेल्या महिलेचा खून झाल्याचे पोलीस तपासात झाले आहे. हा खून अनैतिक संबंधातून दिराने केल्याचे समोर आले आहे. मधुकर शामराव गायकवाड असे आरोपीचे नाव असून त्याने तिचा दोरीने गळा आवळून धरणात फेकून दिल्याचे उघड झाले. अमडापूर पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम नायगाव खुर्द येथील किशोर शामराव गायकवाड यांची पत्नी आशा गायकवाड एकोणतीस जून रोजी शेतातून घरी जाण्यास निघाली असताना ती घरी पोहोचली नाही. याबाबत पतीने पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल केली. दरम्यान या महिलेचा मृतदेह नायगाव खुर्द शिवारातील पेनटाकळी धरणात आढळून आला. मृतक महिलेच्या भावाने पती, सासरा, सासू व दीर हे महिलेला माहेरवरून तीस हजार रुपये आणण्यासाठी त्रास देत असल्याची तक्रार दिल्याने सासरच्या मंडळींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपास सुरू असताना गुन्ह्यातील आरोपी मृत महिलेचा दीर मधुकर शामराव गायकवाड याने कबुली दिली की मृत महिलेशी तीन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. सदर महिला वारंवार लग्न करण्याची मागणी करत होती. दरम्यान महिलेला कुंकू लावून लग्नाचा बनाव केला होता. महिलेच्या सततच्या पैशांची मागणी वाढत चालली असल्याने आरोपी मधुकर त्रासून गेला होता. दरम्यान महिलेचा काटा काढण्याचे त्याने ठरवले. एकोणतीस जून रोजी सदर महिला शेतातून घरी जात असताना आरोपी मधुकर तिला गाठून पेनटाकळी धरणाजवळ आला. धरणाच्या पाण्याच्या जवळील एका दगडावर आरोपी मधुकर याने महिलेचा दोरीने गळा आवळून तिला धरणाच्या पाण्यात फेकून दिले. या खुनाप्रकरणी आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.